श्री. गजानन प्रल्हाद राऊत, अकोला येथील रहिवासी. त्यांना लिव्हर सिरोसिसचा त्रास होता. अनेक नामांकित रुग्णालयामध्ये १०-१२ वर्ष उपचार करूनसुद्धा त्यांचा आजार बरा न होता वाढत गेला. त्यांच्या पोटात पाणी वाढले. त्यांचे वजन खूपच कमी झाले होते. ३ वेळा त्यांच्या पोटातून पाणी काढण्यात आले तरीही त्यांची प्रकृती सुधारली नाही. त्यांचे लिव्हर खराब झाले होते व रिपोर्टनुसार त्यांना liver cirrhosis हा गंभीर आजार झाल्याचे निदान झाले. यासोबतच ॲलोपॅथी उपचारांच्या साईड इफेक्ट्समुळे त्यांच्या किडनीला देखील सूज आली. डॉक्टरांनी त्यांना त्यांचे लिव्हर खराब झाले असल्यामुळे लिव्हर ट्रान्सप्लांट करण्याचा सल्ला दिला.
माझं नाव गजानन प्रल्हाद राऊत, मी राहणार अकोला. मला 2000पासनं सिरोसिस ऑफ लिव्हरचा प्रॉब्लेम आहे. मी स्टार्टिंगला हॉस्पिटलला माझ्या पोटात पाणी झाल्यानंतर 2-3 वेळा तिथे पाणी काढलं आणि त्या पाण्यामधून मग मला सांगण्यात आलं की तुम्हाला जॉन्डिस वगैरे काही नाही आहे. मग नंतर मी पुष्कळ दिवसांनी औषध वगैरे घेतली. गावी पण लिव्हर स्पेशालिस्टला ॲलोपॅथीला दाखवला. मधात मग माझी त्या ॲलोपॅथीमुळे किडनीवर सूज आली होती. त्यामुळे मग मला ॲलोपॅथीमध्ये मला वाटलं की औषध घेणं मला माझ्यासाठी व्यवस्थित नाही आहे.
20 जून 2024च्या रिपोर्टनुसार त्यांचे total bilirubin 5.71, direct bilirubin 1.40, indirect bilirubin 4.31 एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढले होते. त्यांचे क्रियाटिनिन 3.6 व ब्लड युरिया 102 इतके वाढले होते. सोनोग्राफी रिपोर्टनुसार त्यांच्या पित्ताशयात अनेक खडे दिसून आले. त्यापैकी एक खडा 9.6 mm एवढ्या मोठ्या आकाराचा होता. तसेच त्यांच्या स्प्लीनचा आकार वाढला होता व लिव्हरचा आकार कमी झाला होता. त्यांना फेसबुकद्वारे मॉडर्न होमिओपॅथीबद्दल माहिती मिळाली आणि त्यांनी त्वरित डॉक्टर विजयकुमार माने यांच्याकडून उपचार सुरू केले. उपचार सुरू केल्यानंतर फक्त 2 महिन्यातच त्यांच्या प्रकृतीत लक्षणीय सुधारणा दिसून आली.
आपल्या फेसबुकला आणि मोबाईलला सरांचं मॉडर्न होमिओपॅथीचं वाचलं. त्याच्यानंतर मी स्वतःहून 2 महिन्या अगोदर 25/10ला इथे आलो आणि सरांची ट्रीटमेंट चालू केली. तेव्हा माझा रिपोर्ट 6व्या महिन्यातला असा होता की माझं बिलिरुबिनचं प्रमाण हे 5% होतं आणि मधात मी केलं तेव्हा मग 3वर आलं आणि आता 2-4 दिवसा अगोदर ब्लड टेस्ट केला तेव्हा माझं बिलिरुबिन हे 0वर आलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की माझे पॉझिटिव्ह विचार असल्यामुळे आणि मी नेहमी सरांनी जे सांगितलेलं आहे की पथ्य पाळा, तर ते पथ्य मी पाळतो, मॉर्निंग वॉकला जातो, त्यामुळे मला रिझल्ट हा एकदम 2 महिन्यातच मॉडर्न होमिओपॅथीमुळे चांगला आलेला आहे. त्यामुळे मला असं सर्वांना सांगावंसं वाटतं की सगळ्यांनी सगळीकडे दवाखाने केल्यानंतर तरी तुमच्या असाध्य आजारावर कोणताही तुम्हाला उपाय मिळाला नसेल तर सगळ्यांनी एकदा मॉडर्न होमिओपॅथीला कोल्हापूरला किंवा सरांच्या जिथे ब्रँचेस आहेत तिथे एकदा भेट देऊन तुम्ही तुमचं आयुष्य हे सदृढ आणि निरोगी बनवू शकता असं मला वाटते. धन्यवाद.
19 डिसेंबर 2024च्या रिपोर्टनुसार त्यांचे टोटल बिलीरुबिन 0.90, डायरेक्ट बिलीरुबिन 0.78, indirect bilirubin 0.12, creatinine 1.21 व ब्लड युरिया 24.1 इतके कमी झाले. 31 नोव्हेंबर 2024च्या रिपोर्टनुसार एका महिन्यातच त्यांच्या पित्ताशयातील खडे कमी झाले व त्यांच्या पोटातील पाणी सुद्धा कमी झाले आहे आणि लिव्हर व स्प्लीनचा आकारही सामान्य होत आहे. मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारांमुळे त्यांना लिव्हर ट्रान्सप्लांटची गरज भासली नाही आणि ते आता एक निरोगी व आनंदी जीवन जगत आहेत.